खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे, गुड न्यूज बघा. तर डिसेंबरला उशिरा झाला पण जानेवारीपासून वेळेवर पैसे येणार, अजित पवारांचा लाडक्या बहिणींना विश्वास. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता लाडकी बहीण योजनेवरून महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला तरी विधानसभा निवडणुकीनंतर योजना बंद होणार असे महिलांना वाटू लागले. विरोधक देखील यावरून महायुती सरकारवर टीका करत आहेत. अजित पवार यांनी स्पष्टीकरण देत महिलांना विश्वास दिला आहे की लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असा शब्द अजित पवारांनी दिलेला आहे. बघा, ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, ठीक आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. तर बघा, 14 जानेवारीपासून मकर संक्रांतीचा सण आहे आणि जो महाराष्ट्रात मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. महिलांना बघा दर महिन्याला बघा लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे जे वेळेवर मिळाले तर या सणाचा आनंद द्विगुणित होईल आणि त्यामुळे योजनेचा हप्ता जो आहे तो लवकर देण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जात असल्याचे बोलले जात आहे. बघा, म्हणजे माहिती समोर आली की लवकरात लवकर तुम्हाला मकर संक्रांती आधी पैसे हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. बघा, मोठी अपडेट आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पण या योजनेत डिसेंबर महिन्याचे हप्ता जमा झाल्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याच्याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेलं आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण बघूया काय आहे काय नाही. तर पुढे काय माहिती आलेली आहे शासनाकडून. या योजनेत आता जानेवारी महिन्यात बघा महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच जमा केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा हप्ता दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा केला होऊ शकतात, त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांती आधीच महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही. बघा, कोणतीही माहिती समोर आली नाही की महिलांना कधी हप्ता जमा होणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे बघा, संक्रांती आधीच तुम्हाला लवकरात लवकर हप्ता जमवण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ताईंना बघू शकता, जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी माहिती दिली आहे की दरम्यान आता योजनेच्या पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा मिळणार असल्याची शक्यता आहे. बघा, महायुती सरकारने जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही महिलांच्या खात्यात 2100 रुपये दर महिन्याला जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती. बघा, त्यामुळे आता 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. येत्या मार्चपासून 2100 रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, तर लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत अशी शक्यता वर्तवली जाते. म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला पैसे हे खात्यामध्ये जमा होणार. संपूर्ण माहिती बघूया, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. बघा, त्यामुळे सर्व ताईंनी पूर्ण बघा व्हिडिओ.
तसेच बघू शकता पुढे तर काही बहिणींना दिलासा मिळणार असल्याची शक्यता आहे. बघा, महायुती सरकारने जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही महिलांच्या खात्यात 2100 रुपये दर महिन्याला जमा करू, अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती. त्यामुळे आता 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि येत्या मार्चपासून 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. बघा, मार्च महिन्यापासून 2100 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे मोठी अपडेट आहे. 2100 रुपये आणि 2100 रुपये अशी तुम्हाला मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी जास्तीत जास्त या व्हिडिओला पूर्ण बघा, कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम माहिती भेटत असते. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे, तर तुम्हाला 2100 रुपये लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आहे. बघा, अगोदर तुम्हाला 1500 प्रमाणे जमा झाले, परंतु आता सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. लाडकी बहीण योजनेत महायुती सरकारने शासनाने मोठे निर्णय घेतले की लवकरात लवकर बहिणींना खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती येत असते. तर बघा, सर्वांना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार जाहीर होणार आहेत आणि 2100 रुपये तुम्हाला लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे ही मोठी बातमी आहे. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि या व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर शेजारील घंटीचे बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच नवीन अपडेट आणि नवीन माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला मिळणार आहे. बघा, तर मोठमोठ्या अपडेट आणि सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता बहुतेक महिलांना चांगल्या पद्धतीने लाभ मिळालेला आहे, बाकी महिलांना लाभ मिळालेला नाही, परंतु त्यांना कोणाला 9,000 जमा झाले, कोणाला 7,500 जमा झाले, कोणाला 1500 आले, कोणाला डायरेक्ट 10,500 आले, म्हणजे असे टप्प्याटप्प्यानुसार 5-5 6-6 हप्त्यांचे पैसे तुम्हाला मिळालेले आहे. परंतु हे पैसेसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आणि या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.